गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
वर्षानुवर्ष गौरी गणपतीचा सण महाराष्ट्रात साजरा होतो. काही ठिकाणी महालक्ष्मी म्हणून gauri pujan हा सण साजरा होतो, तर काही ठिकाणी माहेरवाशीण आलेल्या गौरीचे लाड पुरवले जातात. काही ठिकाणी या ज्येष्ठा कनिष्ठा गौरी म्हणून, तर काही ठिकाणी लक्ष्मी अलक्ष्मी म्हणून किंवा रिद्धिसिद्धी आहेत असं सुद्धा ऐकायला मिळतं. पण गणपतीबरोबर येणाऱ्या गौरी या सणाची आणि त्या त्यांच्या नात्याची नेमकी माहिती मिळत नाही. ज्येष्ठा कनिष्ठा गौरी नेमक्या कोण आहेत? खरं तर या गौरी आहेत, लक्ष्मी अलक्ष्मी आहेत की रिद्धिसिद्धी आहेत? गौरी गणपतीचं नेमकं नातं काय आहे? तुम्हालाही हा प्रश्न पडलाय ना? चला तर मग या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. गणेशोत्सवाच्या काळात गौरींचंही आगमन मोठ्या थाटात होतं. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरींचं घरोघरी आगमन होतं. गौरीला माहेरवाशीण म्हटलं जातं. असं म्हणतात की गौरीच्या रूपात देवी पार्वतीच आपल्या बाळाला म्हणजे श्री गणेशाला घेऊन जाण्यासाठी येत असते. गौरी आल्यानंतर ती 2 दिवस पाहुणचार घेते. अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचं पूजन करण्यात येतं. त्यामुळे त्यांना jyeshtha gauri असं म्हणतात. प्रत्येक भागाप्रमाणे गौरी पूजनाची पद्धत, कुळाचार वेगळा असतो. तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. सोबतच घरगुती गणपतींचंही विसर्जन होतं. काही ठिकाणी या गौरी म्हणजे गणपतीची आई म्हणजेच पार्वती मानली जाते. काही ठिकाणी बहीण किंवा बायकोही मानलं जातं. बऱ्याच भागात गौरी म्हणजे गणपतीची बहीण मानली जाते, म्हणून ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असं म्हणतात. महाराष्ट्राच्या काही भागात मुखवट्याच्या फुलांच्या किंवा गौरींच्या मूर्तींची प्रतिष्ठापना केली जाते, तर काही भागात गणपतीबरोबर येणाऱ्या गौरींचं महालक्ष्मी म्हणून पूजन केलं जातं. या व्यतिरिक्त समुद्र मंथन लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि त्यांची बहीण श्री अलक्ष्मींचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारं धन आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारं धन जे खर्च होतं त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असं म्हणतात. त्याचप्रमाणे श्री लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय मानली गेली. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आढळते की समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघालं. साक्षात श्री हरी विष्णू यांनी श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असं श्री लक्ष्मीनं सांगितल्यावर श्री हरी विष्णूंनी तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. मात्र श्री अलक्ष्मीच्या उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी पिंपळाच्या झाडाखाली रडत बसल्या. तिथून श्रीहरी विष्णू जात असताना त्यांनी तिला रडताना पाहिलं. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचं सांत्वन केलं आणि तिला 3 वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिनं वास्तव्य करावं. दुसरा वर, शनिवारी पिंपळास प्रदक्षिणा घालणाऱ्यांना तिनं पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा तो वर होता. तेव्हापासून ज्येष्ठा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि देवी अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. काही घरात वाहत्या पाण्याजवळच्या खड्यांवर तर काही जणी मूर्तीवर गौरींचं आवाहन करतात. काही ठिकाणी gauri म्हणजे शंकरांची पत्नी म्हणून पूजा करण्यात येते, तर काही ठिकाणी गौरींच्या वनस्पतींची रोपटी पूजेसाठी वापरली जातात. jyeshta gauri म्हणजे माहेरी आलेली माहेरवाशीनच. या दिवशी सासूरवाशिनींना आपल्या माहेरी विशेष मान असतो. gauri पूजनाच्या दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे. त्यात प्रामुख्यानं भाजी भाकरीचा, ज्वारीच्या कण्यांचा समावेश होतो. त्याला आंबील असं म्हणतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणं असे खेळ खेळून जागरणं केली जातात. अक्षय सुखप्राप्तीसाठी नक्की ऐका ज्येष्ठा कनिष्ठा गौरींची कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी gauri आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणांच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणेल. बापानं घरात चौकशी केली, मुलाचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबापुढं उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरणं बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळ्याच्या पारी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबीला करता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदानं निसली.
सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला नाव घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातल्याचं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलंय. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गोड मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुळं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्याचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाक मारल्या, त्या धावत आल्या. ब्राह्मणांचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणानं त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कसं करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको, माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच, मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडी घरी आणावी, ऊन पाण्यानं धुवावी. ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून त्याची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवस घावन गोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, जेऊ घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.